नमस्कार, आपण पाहताय M G news Maharashtra. M G news महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी या नवरात्रीच्या पूर्वसंध्येला नेक्स्ट जनरेशन जनतेला मार्गदर्शन केले आहे. उद्यापासून जी एस टीचे नवे स्लॅब लागू होणार आहेत आणि काय स्वस्त होणार आहे ते बघा. कपडे, प्रिंटिंग, स्टेशनरी, दुचाकी आणि कार, सिमेंट आणि बांधकाम साहित्य, fridge, washing machine, A C, T V, प्रक्रिया केलेले अन्न हे सर्व स्वस्त होणार आहेत. आता काय स्वस्त काय स्वस्त होणार आणि त्याच्यातला फरक काय? बूट बारा टक्क्यावरून पाच टक्के होणार, कपडे बारा टक्क्यावरून पाच टक्के, औषधं बारा टक्क्यावरून पाच टक्के, तूप आणि लोणी बारा टक्क्यावरून पाच टक्के, फ्रीज पाच टक् बारा टक्क्यावरून पाच टक्के, खत बारा टक्क्यावरून पाच टक्के, ट्रॅक्टर बारा टक्क्यावरून पाच टक्के, पाण्याची बाटल्या बारा टक्क्यावरून पाच टक्के, हस्तकला व साहित्य बारा टक्क्यावरून पाच टक्के, साबण बारा टक्क्यावरून पाच टक्के, शॅम्पू पण बारा टक्क्यावरून पाच टक्के हे स्वस्त होणार आहेत. म्हणजे जनतेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खूप मोठं हे नवरात्रीच्या अगोदरच हे मोठं गिफ्ट दिलेले आहे. बावीस सप्टेंबरपासून हे नवे दर लागू होणार आहेत, म्हणजे ते उद्यापासूनच सर्व हे दर लागू होणार आहेत आणि जी एस टी कमी झाल्यामुळे सर्व वस्तू स्वस्त होणार आहेत. आणि जी एस टीचे पाच टक्के आणि अठरा टक्के हे दोनच स्लॅब राहणार आहेत. उद्यापासून जी एस टीचे नवे स्लॅब लागू होणार आहेत. नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करा, ला लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही जर सबस्क्राईब नाही केले तर नवीन नवीन बातम्या आणि नवीन नवीन घडामोडी तुम्हाला बघता येणार नाही आणि तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. तरी एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.